आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 11वं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग 13वा. यानंतर गीतेच्या 9व्या अध्यायातील अनन्यश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते या श्लोकावरील अभंग ज्ञानेश्वरीतील अनुवाद देत आहे. भक्तभाव आणि भगवंताचा स्वभाव यात उत्तम प्रकारे व्यक्त झाला आहे. तो असा: जयानी आपुले मजलागी चित्त केले समर्पित सर्व भावे, मातेची या पोटी मूल गर्भस्थ राहतसे स्वस्थ जैशा रीती, तैसे मजवीण आणिक बरवे दिसेना स्वभावे जया लागो, निरंतर माझे करावे भजन तरीच जीवन सार्थ वाटे, ऐसे एकनिष्ठ होवोनिया जीवे मज सर्व भावे चिंतोनिया, नित्य उपासती जे का मज देवा तयांची तो सेवा मीच करी, मग मज माझी तल्लीन ते होता वाहतसे चिंता मीच त्यांची, पक्षिणीचा जीव जसा पिला ठाई पंख आले नाही जया लागी, तैसे करी मीच तया ते समस्त जे जे माझे भक्त अपेक्षिती, आपुली तहान भूक विसरोन बाळा ते जतन करी माय, तैसे मनोभावे अनन्य शरण तयांचे रक्षण करी मीच, जरी तया माझ्या सायुज्याची चाड तरी तेही लाड पुरवितो, इच्छिती ते सेवा तरी निरंतर प्रेमाचा पदर आड ठेवी, जे जे भाविती ते मीच तया द्यावे दिलेही ठेवावे संरक्षोनी, ऐसा योगक्षेम तयांचा आघवा सर्वथा पहावा लागे मज, काजे सर्व भावे मज निरंतर मानिती आधार एकासीच. याप्रमाणे अनेक अवतरणं देण्याची अनावर अभिलाषा उत्पन्न होते, परंतु विस्तार भयास्तव आवर घालणं भागच आहे. आता यातील शेवटचा एक गोड घास घेऊन, आनंदाची अपोषणी घेऊन सद्यः तृप्तीचे ढेकर देत उठू म्हणजे झालं. ज्ञानेश्वरीच्या समारोपाच्या समयी ज्ञानेश्वरांनी जे परमेश्वराजवळ पसायदान मागितलं आहे तेच आपण या अवतरणाच्या वाचनात मनःपूर्वक मागूया.
आता व्हावा तोष विश्वात्मका देवा, देखोनी बरवा वाग्यज्ञ हा. मग तेणे देवे द्यावे संतोषून प्रसादाचे दान हेची मज. सर्वही दुष्टांची सुटो दुष्ट खोडी, वाटो तया गोडी सत्कर्मीच. परस्परांवरी सर्वही जीवांची मैत्री जडोसाची जीवे भावे. उगवू दे विश्वी स्वधर्म भास्कर, लोपू दे अंधार पातकाचा. करीतील प्राणी जी जी वांछा येथे प्राप्त होवो त्या ते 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 सर्व. करीत वर्षाव सर्व कल्याणाचा ईश्वरनिष्ठांचा समुदाय. सदा सर्व काळ सर्वत्र ह्या जगी भूतमात्रा लागी भेट देवो. चिंतामणीचेच गाव जे सजीव बोलते अर्णव अमृताचे. चालते बोलते कल्पतरुद्यान साच अलांछन चंद्रमेजे. तापहीन भानू ऐसे साधू संत सदा आवडोन सर्वा लागी. सर्व सुखी पूर्ण होवोनी त्रिलोक नित्य भजो एक ईश्वराते. आणि जगी झाला विशेषे करोन ग्रंथ हा जीवन जया लागी. इह परलोक भोगावरी जय तया प्राप्त होय ऐसे होवो. तेव्हा श्री विश्वेश सद्गुरु निवृत्ती संतोषोनी चित्ती म्हणे ऐसे. दानप्रसाद हा होईल निभ्रांत आता राहे स्वस्थ ज्ञानदेवा. करोनी श्रवण ऐसे वरदान ज्ञानदेव पूर्ण सुखी झाला. या अवतरणावरून सामान्य मराठी मनाला ज्ञानेश्वरीतील भावार्थ सेवन करणं सहज शक्य आहे हे ध्यानी येईल. ज्ञानेश्वरी ग्रंथ यामुळे सामान्यांच्याही आटोक्यात आला आहे. ती आता विद्वानांचीच मिराशी नाही. कालमानाप्रमाणे जनतेच्या भाषेतच धर्मतत्वे मांडणं आवश्यक असतं आणि ते कार्य योग्य वेळी संत अवतरून करीतच असतात. हेच कार्य स्वामींच्या हातून आवश्यकतेनुसार घडलं आहे. यानंतरच्या काळात अभंग ज्ञानेश्वरी घरोघरी पोहोचून तिचं पारायण होऊ लागेल आणि आजच्या काळात स्वधर्माची जागृती नवीन पिढीत उत्पन्न होऊन वाढीस लागेल आणि अधर्माची अंधारी रात्र संपेल असं भविष्य वर्तवून ठेवावंसं वाटतं. अनुपम अभिनव तव कवनाला जनता देईल मान. हे जगदंबेचं वरदान काय खोटं ठरणार आहे? असो, आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.